तू श्रीशा? हं? औषध देते. कोणाला औषध देते तू? पॅरटला? पोपटला औषध देतो तू? हां, काय झालंय त्याला? पोट दुखतंय त्याचं? अरे बापरे, मग आता काय करणार तू? चेक करते. बघ बघ बघ, पोट दुखतंय त्याचं, बघ. हां, नाही दुखत? मग तू का बोलली पोट दुखते?
पप्पा.
हा, बोल ना सोन्या. पोट दुखतंय ना त्याचं? चेक कर त्याला, चेक कर. बघ काय झालं त्याला. ताप आला? मग आता तू चेक करते? कर, चेक कर, चेक कर त्याला. काय झालं सोन्या त्याला? हां हां, बातू दे त्याला, बातू दे. हं? पेर देते खायला त्याला तू? पेर देते. हं? तू काय देते त्याला?
काम करते.
तू काम करते, पण त्याला काय देते खायला?
खाऊ देते.
काय खाऊ देते तू? हं?
मी बूट बनवतो.
काय बनवते?
खाऊ.
पण काय खाऊ बनवते तू त्याला?
लेमन.
हं?
टोमॅटो बनवतो.
जा.
ताप आला?
हा.
मग त्याला चेक कर, त्याला इंजेक्शन दे.
आणि कुठं आहे?
इंजेक्शन नाही आहे आपल्याकडे, आपण आणूया उद्या. ठीक आहे.
ठीक आहे.
झोपव त्याला, झोपव आता. झोपव त्याला. त्याला औषध दिला ना तू? मग आता झोपव त्याला, झोपव. परत देते तू? किती वेळा चेक करते तू? हं?
काय झालं त्याला?
आता चेक झाला.
आता चेक झाला. ओके.
तुम्ही झोपतो. मी झोपतो.
हं?
अजून मी झोपतो. मी जातो.
हं.
तुम्ही जातो. आका आ जातो. तुम्ही बाबा म्हणतो.
पितो औषध तो?
हं?
औषध पितोय?
हं.
ओके.
तुम्ही बाबा बाबा म्हणतो. झोप नाही आहे. बाबा नाही.
हं? काय करते तू?
आवाज करते आम्ही.
आवाज कशाला करते तू?
झोपे ना.
हं?
झोपे ना.
आवाज करून झोपेल तो.
हां.
तू झोपते आवाज करून? आवाज करू नको त्याला, झोपव. गाणं बोलवून झोपव त्याला.
गाणं लाव ना.
तू बोल ना.
गाणं लाव.
तू बोल ना.
गाणं लाव ना.
कशाला? तू बोल ना. तू छान गाणं बोलते, तू बोल ना. तू गाणं बोल ना त्याला.
गाणं लाव ना.
जोजोबाला बोल.
गाणं लाव.
तू बोल ना. तुला तुला येतो ना तोंडाने बोलता?
तुझे गाणं लावया.
मग बोल बोल.
गाई रे गोट्यामध्ये खाऊ दे, गाडीमध्ये खाऊ दे मला.
गाय येऊ दे गोट्यामध्ये काय?
गाडीमध्ये खाऊ दे, गोट्यामध्ये खाऊ दे, अंग दे ना.
हं? अंगावर देव.
दे.
अंगावर देतो हा, थांबा, अंगावर देतो. अंगावर दे तिला, अंगावर दे.
आया डोळ्यामध्ये.
हं.
डोळेमध्ये.
गाणं बोल.
गाई मामा.
हं. आता बाळाबाला बोल.
आणि दूध देते.
हं?
माझा.
बाळाबाला बोल.
आया दूध दे, दूध देते ना.
दुधू देते तू?
हं.
ओके, दुधू दे.
टोपी मारी टोपी झोपतो झोपतो अंगात.
हं, त्याला अंगावर दे.
झोपतो मी. झोप.